स्वर्गवासी काशीनाथ स्मृती चषक आयोजक जय हनुमान क्रिकेट संघ शिवनगर चौधरपाडा येथे दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाले. या चषकाचे आयोजक जय हनुमान क्रिकेट संघ चौधरपाडा या संघाने आलेल्या पाहुण्यांचे शालपुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच स्वर्गवासी काशीनाथ स्मृती चषकावरती प्रथम क्रमांकावरती नाव कोरणारा संघ गावदेवी स्पोर्ट नानकर, तसेच द्वितीय क्रमांकावरती नाव कोरणारा संघ आहे जय हनुमान क्रिकेट संघ चौधरपाडा. स्वर्गीय काशीनाथ स्मृती चषकाला लागणारे प्रमुख पाहुणे माननीय श्री इंद्रपाल कारुतरे साहेब, माननीय श्री कृष्णाजी वाकडे साहेब, माननीय श्री मदनजी वाकडे साहेब, माननीय सौ वनिता मॅडम जाधव, माननीय श्री लक्ष्मण जाधव साहेब, तसेच माननीय श्री संतोष पवार साहेब, माननीय श्री वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, माननीय श्री धोंडू वाकडे साहेब, माननीय श्री हनुमान वाकडे साहेब, माननीय श्री भगवान पारधी साहेब, माननीय श्री जयदीप पाटील साहेब उद्योगपती बापगाव, माननीय श्री विक्की पाटील साहेब उद्योगपती बापगाव, माननीय कुमार सागर शेवाले साहेब, मान्य श्री आत्माराम वाकडे साहेब, मान्य श्री शशिकांत थले साहेब, मान्य श्री यशवंतदादा सोरे साहेब, मान्य श्री सुरेश चौधरी साहेब, तसेच मान्य श्री श्याम गायके साहेब पंचायत समिती सदस्य, मान्य श्री विजयदादा पाटील पिसाळ.
त्यानंतर मुलाची उपस्थिती, त्यांचा गोड आवाज प्रेक्षकांच्या हृदयामध्ये नक्कीच घर करून गेला आणि त्यांचा देखील आपण करूयात शुभ सन्मान. खूप साऱ्या शुभेच्छा असतील पुढील वाटचालीसाठी देखील.
अतिशय चांगले समालोचन अ, ज्यांचं आपल्याला ऐकायला मिळालं या स्पर्धेमध्ये आणि त्यांचा हा शुभ सन्मान दरम्यान इथे केला जातो आणि येत्या काळामध्ये आणखी मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये आपल्याला हा आवाज आवर्जून ऑफ the मॅचची ट्रॉफी देऊया अक्षय तेटेला. हा सामना नव्हे त्या संपूर्ण स्पर्धेमध्ये जो आम्हाला या स्पर्धेमध्ये पुरस्कृत केला गेला द्यायचा आहे. लाजवाब खऱ्या अर्थाने best ball of sixty eight त्याने या स्पर्धेमध्ये बनवला. लाजवाब बॅटिंग त्याची या संपूर्ण स्पर्धेमध्ये राखली. वेल प्लेड, जबरदस्त खेळ राखला. पारितोषिक दिलं जात आहे लोणार टीमला. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या लोणार टीम साठी. हरकत नाहीये, सेमी फायनल पर्यंतचा तुमचा प्रवास राहिला. ऑल ओव्हर भरपूर चांगला खेळ, फार इम्प्रेसिव्ह खेळ या यंग टीमने दाखवला. वेल प्लेड टीम जय बजरंग स्पोर्ट्स लोणाड.
राहुल थले असतील, आदित्य असतील, सर्वांनी फार इम्प्रेसिव्ह खेळ या टीम मध्ये दाखवला. वेल प्लेड. क्रमांक तीन वरती खऱ्या अर्थाने स्पर्धा समाप्त केली. फायनल मॅच पर्यंतचा हा प्रवास राहिला. ऑल ओव्हर या टीमने देखील फार इम्प्रेसिव्ह कामगिरी स्वर्गीय काशीनाथ चौधरी स्मृती चषक दोन हजार पंचवीस मध्ये दाखवली.
स्लोवर वन टाकला, फसवलंय हवेमध्ये. निगम पाटील एकंदरीत वाटलं की
क्रमांक दोन ची ट्रॉफी त्यांना इथे दिली जाते.
ट्रॅप कसं रचायचं, जाळं कसं रचायचं ते अवघडलं इथं, कारण मिड ऑफ मिड ऑन इनफिल्ड मध्ये ठाऊक आहे की फिल्डर्स आपण टाकू शकत नाहीयेत.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या टीम चौधरपाडासाठी. ही ट्रॉफी आम्हाला सन्माननीय सुरेश काशीनाथ चौधरी साहेब आणि त्याचप्रमाणे चौधरी बंधू यांच्या माध्यमातून विथ फील्ड फिल्डिंग मध्ये देखील चांगलं कार्य, बॅटिंग देखील चांगली केली.
बॅक ऑफ the length delivery टाकली, ऑलमोस्ट बॅटरला फसवलंच होतं. पण त्या रेषेपर्यंत होता फिल्डर त्याच्यामुळे नक्कीच धाव मिळेल.
त्रेचाळीस बनवल्या, पाच विकेट्स देखील काढले आणि स्वर्गीय काशीनाथ स्मृती चषक दोन हजार पंचवीस प्लेअर ऑफ the tournament राहिला अनिकेत दळवी.
आता दोन शेवटचा बॉल असेल या फर्स्ट ओव्हर मधला. मला असं वाटतं की या फर्स्ट ओव्हरमध्ये धाव देखील हवी असणार. देखील फुलर होता, बॅटचा टोला सांगितला डीप मध्ये पुढे देखील फुलर आहे इथे. आता देखील मिळेल फक्त सिंगल आणि अशा प्रकारे end of the first over, eleven on the board without loss. Team Jai Bajrang Sports Lonar. अजून देखील दोन ओव्हरचा खेळ शिल्लक या पहिल्या सत्रामध्ये.
Thank you. फक्त एक विनंती असेल की आपला लाईव्हचा कॅमेरा इकडे असो, थोडस इकडे टर्न व्हा. Thank you so much. ज्याही व्यक्तिमत्वांनी आम्हाला स्पर्धेमध्ये मोलाचं योगदान दिलं आणि आज या फायनल सोहळा निमित्तानं जेही आमचे प्रमुख अतिथी उपस्थित आहेत, सर्वांचे मी विशेष आभार व्यक्त करतो जय हनुमान स्पोर्ट्स चौधरपाडाच्या वतीनं आणि आयोजकांच्या सहमतीनुसार ही स्पर्धा या.